Raigad सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष महेश साळुंखे यांचा वाढदिवसानिमित्त गुरुलिंगेश्वर शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व महिलांना साडी वाटप. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष महेश साळुंखे यांचा वाढदिवस 8 ऑगस्ट रोजी साजरा होत असून याचे औचित्य साधून आज गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी गुरुलिंगेश्वर शाळा पनवेल येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, खाऊ वाटप व महिला भगिनींना साडी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे डॉक्टर संदीप आमले, ज्येष्ठ नेते नरेंद्र गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते बाबा नाईक यांची उपस्थिती लाभली. यावेळी मान्यवरांनी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे महिला भगिनींचे स्वागत करण्यात आले. गुरुलिंगेश्वर शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शाल ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. स्वाभिमान रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्या महिलांना महेश साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त महिला भगिनींना साडी वाटप करण्यात आले. महेश साळुंखे यांच्याकडून शाळेला महापुरुषांचे फोटो देण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर चंद्रकांत वेळासकर, निलेश कांबळे, आसिफ शेख, जावेद मास्टर, समाधान कांबळे, भारत दातार, पांडुरंग कांबळे, रवी गायकवाड, मनोज कांबळे, मयूर गायकवाड, दया नाईक, विलास नांगरे, अरुण जाधव, महिला आघाडी अध्यक्ष मुमताज पठाण, निशा कोळी, मुख्याध्यापक प्रवीण शिलवंत सर आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अभिष्ट चिंतन करूया आणि सत्कार करूया. आज महेशजी साळुंके यांनी हा जो मोठा यज्ञ इथे उभा केला आहे त्याला मी चांगल्या शुभेच्छा देतो. तसेच हे कार्य असेच पुढे जात राहावे अशी माझी त्यांना माझी विनंती असेल, शुभेच्छा असतील. इथे तुम्ही जे जमलेले आहेत मुलं, त्यांनी पुढे जाऊन डॉक्टर, इंजिनियर, इन्स्पेक्टर, तलाठी बनावे ही माझी शुभेच्छा. आणि प्रत्येकाने अभ्यासात प्रावीण्य दाखवायचे आहे. सर्वांनी खूप मन लावून मेहनत करायची आहे आणि जीव तोडून अभ्यास करायचा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. त्याच्यातूनच आपलं भविष्य घडणार आहे. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रथमतः प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर संदीपजी आमले सर, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते बाबा नाईक, नरेंद्रजी गायकवाड या ठिकाणी उपस्थित, या ठिकाणी संपूर्ण महिला आघाडी, संपूर्ण पक्षाचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो आणि विद्यार्थ्यांनो, माझा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं माझा वाढदिवस 8 तारखेला आहे, परंतु या ठिकाणी मी गेल्या 5 तारखेपासून वडघरच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये देखील गुणवंत विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी सत्कार समारंभ त्या ठिकाणी आयोजित केला होता. परंतु गेल्या 5 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत माझे व माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी 8 तारखेपर्यंत हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी आखलेले आहेत. परंतु गुरुलिंगेश्वर शाळेमध्ये या ठिकाणी महिला आघाडीला देखील साड्यांचं वाटप या ठिकाणी आपण करणार आहोत. महापुरुषांच्या फोटोंचा देखील या ठिकाणी वितरण आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं गुणगौरव सोहळा या ठिकाणी आपण या ठिकाणी विद्यार्थी जे चांगल्या टक्क्यांनी या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी हे केले त्या सर्व विद्यार्थ्यांचं देखील या ठिकाणी आपण गुणगौरव सोहळा या ठिकाणी करणार आहोत. निश्चितपणे या ठिकाणी असणारी पनवेल महानगरपालिकेच्या परिसरातली ही शाळा आहे आणि या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं नगरसेवक या ठिकाणी चार चार असताना देखील पनवेल सारख्या परिसरामध्ये या शाळेची थोडीशी अवस्था मी पाहिल्याच्या नंतर या शाळेशी गेल्या साधारणतः 15 ते 16 वर्षापासून माझा संबंध या शाळेशी आहे. निगडीत या शाळेचे मग 15 ऑगस्टचा विषय असेल, या ठिकाणी 26 जानेवारीचा विषय असेल, या ठिकाणी असणारे गॅदरिंगचे विषय असतील, इथल्या विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे प्रश्न असतील, शैक्षणिक असेल, जे काही साहित्य लागेल ते निश्चितपणे दरवर्षाप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम या ठिकाणी आमच्या माध्यमातून आम्ही हे सतत ठेवलेले आहेत. या ठिकाणी असणारे जे शिक्षक आहेत यांचं देखील खऱ्या अर्थानं जे शिलवंत सर आहेत, या शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण शिलवंत सर यांचं देखील चांगल्या प्रमाणे मुलांकडे लक्ष असतो, विद्यार्थ्यांकडे लक्ष असतो, कारण हे विद्यार्थी पूर्णपणे या झोपडपट्टी परिसरातले आहेत. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो त्या ठिकाणी असणारा जो पुतळा आहे, त्या पुतळ्या समोरची संपूर्ण जी झोपडपट्टी या परिसरातली आहे, या परिसरातले सर्व विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांचे प्रश्न सातत्याने सोडवत असताना या ठिकाणी आमच्यासारखे सर्वच कार्यकर्ते मग या शाळेमध्ये विविध या ठिकाणी आम्ही मान्यवर नेहमी आणलेले आहेत आणि त्या मान्यवरांच्या माध्यमातून या शाळेला नेहमीच आम्ही प्रस्तावित ठेवलेली आहे. ही शाळा नेहमी प्रकाश ज्योतात ठेवलेली आहे की या शाळेसाठी आपल्याला जे जे काही करता येईल त्या त्यासाठी आपण वेगवेगळे मान्यवर आपण या शाळेमध्ये आणून त्या इथली शाळेची परिस्थिती आणि जी असणारी या विद्यार्थ्यांची परिस्थिती हे पूर्णपणे जाणीव करण्यासाठी आपण या ठिकाणी इथल्या सर्व प्रास्थापिक लोकांना आपण नेहमी या ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमांमधून आपण त्यांना आणलेले आहेत. आणि निश्चितपणे विश्वास आहे, आजचा देखील माझा वाढदिवस असेल, परंतु उद्या जो माझा वाढदिवस साजरा होणार आहे खऱ्या अर्थानं 8 तारखेला, तो निश्चितपणे सर्व रायगड जिल्ह्यातले जे कार्यकर्ते आहेत, पक्षाचे सर्व नेते मंडळी आहेत, यांच्या माध्यमातून माझा उद्याचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पनवेलमध्ये साजरा होणार आहे. मी निश्चितपणे माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी जे मेहनत आणि कष्ट या ठिकाणी घेतलेले त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत.
आणि इथे सर्व माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनींना मी यांना नमस्कार करतो आणि पत्रकार साहेब आले त्यांना, पत्रकार साहेबांना पण मी धन्यवाद देतो. काय महेश सोलंकीचं एकदम मनापासून ते कव्हरेज करत राहतात आणि करत राहतील ही मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रथम बघा शाळेतले मुलाहो, मी तुम्हाला आज हा व्यक्ती तुमच्यासाठी अहोरात्र झटतोय. काय तुम्ही पुढे जावं, उद्या तुम्ही वकील बनावा, उद्या कोण तुम्ही आर्किटेक्ट बनावं, तुम्ही कोण इंजिनियर बनावा, ही यांची महेशजी साळुंकेची तुमच्यासाठी एक प्रेरणा आहे. तुम्ही आज झोपडपट्टीमध्ये राहता, कुठे चालीमध्ये राहता ते नाही, त्याचं स्वप्न असं आहे काय तुम्ही याच्यापेक्षा तुम्ही कुठेतरी मोठं बनावा, ही त्यांच्या मनामध्ये भावना आहे. कोण डॉक्टर बनावं, कोण इन्स्पेक्टर बनावं, कोण गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये तुम्ही नोकरी लागावी, हे त्यांच्या फार मना अंतकरणापासून तुमच्यासाठी मोठी स्वप्न आहेत आणि ही साकार 100% होतील याचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागं आहे. आणि हमेशा गोरगरिबाचा कैवारी म्हणून आम्ही यांचं नाव ठेवलेलं आहे. तुम्हाला गोरगरिबाला काय लागतो, वह्या लागतात, पुस्तकं लागतात, काय लागतात, हे त्यांच्या मुलाबालांना नाही बघत, तेवढा तुमच्या लोकांना बघतोय. हा तुमच्यावरती त्याचा आशीर्वाद आहे. जसं बाबासाहेब आंबेडकर सर्व जातीसाठी झटत राहिलं, अहोरात्र बाबासाहेब आंबेडकरनी एवढं लोकांसाठी केलं, सर्व जातीसाठी, कुठला जातीसाठी भेदभाव नाही केला त्यांनी. तसा हा महेशजी साळुंके हा कोणासाठी, कुठला मुसलमान आहे, कुठला मराठी आहे, कोण आगरी आहे का कोण आहे, ते त्याच्या मनात नाही. त्याच्या मनामध्ये आहे गोर गरीब हा कसा पुढे जाईल, तो कसा पुढे मोठा होईल, तो कसा आर्किटेक्ट बनेल, कोण इंजिनियर बनेल, कोण डॉक्टर बनेल, कोणी तलाठी बनेल, कोण कलेक्टर बनेल, ही तुमच्यासाठी त्याची मोठी स्वप्न आहेत. काय सर, त्याची मोठी तुमच्याशिवाय स्वप्न आहेत आणि ती स्वप्न लवकरात लवकर तुम्ही पुढं कराल अशी मी आशा बाळगतो आणि एवढं छोटंसं भाषण करून मी रजा घेतो.